लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबईत महायुतीची रात्री उशिरापर्यंत बैठक पार पडली. या बैठकीत अमित शहा यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्याशी चर्चा केली. या बैठकीत जागावाटपाचा फॉर्म्युला जवळपास निश्चित झाल्याचे पुढे आले आहे. महायुतीत 32 जागा भाजप, शिवसेना 10 तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला 6 जागा मिळण्याची शक्यता आहे. मिशन 400 मध्ये भाजपला कोणताही धोका पत्करायचा नाही, यासाठी सर्वाधिक जागा भाजपच्या चिन्हावर लढण्याच्या सूचना भाजप कार्यकर्त्यांना देण्यात आल्या आहेत. भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीच्या बैठकीनंतर राज्यातील जागेबाबत अधिकृत घोषणा केली जाणार आहे. दरम्यान भाजप लोकसभेत 30 ते 32 जागांवर निवडणूक लढवणार असून शिंदे गटाला 10 ते 12 जागा, तर अजित पवार गटाला 6 ते 8 जागा मिळतील, असे अमित शहा यांनी महायुतीतील नेत्यांना सांगितले असल्याची माहिती सूत्रांनी दिली. 400चे टार्गेट घेऊन कामाला लागा, असा सल्लाही अमित शहा यांनी दिल्याची माहिती आहे.